नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, यावेळीमध्ये आपण बघा भारतीय न्यायालय वेगवेगळ्या राज्यांमधील जे काही उच्च न्यायालय आहेत त्यांचे मुख्य न्यायाधीश याबाबत आपण थोडीशी प्रश्नानुसार बघा माहिती पाहणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. यातून बघा तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे आणि यामधले काहीसे प्रश्न बघा परीक्षेत वारंवार रिपीट होत असतात. त्यासाठी बघा हे जो काही महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो आपण या चॅनलवर कव्हर केला आहे. तर पहिला मुख्य पॉईंट आहे बघा, तर भारताचे सर्वोच्च न्यायालय, तर भारताचे सर्वोच्च न्यायालय बघा दिल्ली या ठिकाणी आहे, नवी दिल्ली या ठिकाणी आहे. तर त्याची स्थापना, भारतीय सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर बघा एकोणीसशे पन्नास साली, अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली होती. पर्यायामध्ये बघा कधी कधी सव्वीस देखील पर्याय येऊ शकतो, तर सव्वीस किंवा अठ्ठावीस या दोघांपैकी जो काही पर्याय असेल तर ते आपले बघा योग्य उत्तर असणार आहे. जास्ती करून बघा अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा पर्याय परीक्षेमध्ये विचारला जातो. तर भारताचे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी करण्यात आली होती किंवा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. स्थान आहे बघा नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर बघा धनंजय वार वाय चंद्रचूड पन्नासावे आहेत, हे बघा पन्नासावे. तर सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर डी वाय चंद्रचूड किंवा धनंजय वाय चंद्रचूड हे सध्याचे सरन्यायाधीश आहेत. त्यानंतर पहिले कोण होते? तर बघा H J Kania, H J Kania हे बघा पहिले सरन्यायाधीश होते. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर बघा तो असतो पासष्ट वर्षांचा असतो. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर बघा राष्ट्रपतीद्वारे याची नियुक्ती केली जाते सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची. त्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, परीक्षेत विचारला जातो, आरोपीला जर फाशीची शिक्षा दिली असल्यास त्याला क्षमादंड किंवा क्षमा करण्याचा अधिकार कोणाकडे असतो? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय, आपला पर्याय नाही सॉरी राष्ट्रपतीकडे असतो. आरोपीला फाशीची शिक्षा दिल्यामध्ये दिल्यानंतर बघा क्षमा करण्याचा अधिकार हा बघा राष्ट्रपतीकडे असतो. हा प्रश्न बघा भरपूर वेळा रिपीट झाला आहे. हाही प्रश्न आहे बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती आणि काळ, हे तीन प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचे आहेत, परीक्षेमध्ये भरपूर वेळा रिपीट झालेले आहेत. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये बघा न्यायाधीशांची संख्या किती असते? तर बघा चौतीस, चौतीस एवढी संख्या असते. आणि याचा बदल केव्हा करण्यात आला? तर बघा दोन हजार एकोणीस साली यामध्ये बदल करण्यात आला. सुरुवातीला बघा सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या किती होती? तर आठ, आणि दोन हजार एकोणीस साली यामध्ये बदल करून सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या किती करण्यात आली आहे? तर चौतीस.
पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे, देशातील उच्च न्यायालयाची संख्या किती आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पंचवीस. देशामध्ये बघा उच्च न्यायालय किती आहे? तर पंचवीस उच्च न्यायालय आहेत. ते पंचवीसावे कोणते आहे? तर बघा आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश हे बघा अमरावती आंध्र प्रदेश हे देशातील पंचवीसावे उच्च न्यायालय आहे. आता हा देखील प्रश्न विचारला जातो बघा, भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय कोणते? तर बघा योग्य उत्तर आहे आपलं कोलकाता उच्च न्यायालय. कोलकाता उच्च न्यायालय हे बघा भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय आहे. याची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर बघा अठराशे बासष्ट साली कोलकाता उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती. या कोलकाता उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? तर बघा sir Barnes Peacock. Sir Barnes Peacock हे कोलकाता उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश होते. त्यानंतर दुसरे भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय कोणते? तर बघा बॉम्बे उच्च न्यायालय. बॉम्बे उच्च न्यायालय हे बघा दुसरे भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय आहे. त्याची स्थापना देखील अठराशे बासष्ट सालीच करण्यात आली होती. आणि या बॉम्बे उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? तर sir Matthew Richard Sauce. Sir Matthew Richard Sauce हे बॉम्बे उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश होते. बघा या व्हिडिओमध्ये आपण भरपूर प्रश्न पाहणार आहोत. बघा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यानंतर बघा पात्रता आणि कार्यकाळ. कोणत्याही व्यक्तीला उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्तीसाठी खालील निकष पूर्ण करावे लागतात. म्हणजेच पात्र का पात्रता आणि कार्यकाळ आपण पाहत आहोत. तर बघा कोणकोणते निकष पूर्ण करावे लागतात? तर बघा तो भारताचा नागरिक आहे, तो भारताचा नागरिक आहे. त्यानंतर त्यांनी भारताच्या हद्दीत दहा वर्षे न्यायिक पद भूषवले असेल, न्यायिक पद भूषवले असेल किती? क-, दहा वर्षे. त्यानंतर त्यांनी किमान दहा वर्षे एक किंवा दोन किंवा अधिक उच्च न्यायालयात वकिली केली असावी. हे तीन महत्त्वाचे निकष बघा पूर्ण करावे लागतात. कशासाठी? तर बघा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून नियुक्तीसाठी. मगाशीच आपण पाहिलं न्या-, न्यायाधीशाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर राष्ट्रपतीद्वारे. नंतर पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे, कलम एकशे चोवीस नुसार भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. कोणत्या कलमानुसार? तर एकशे चोवीस कलमानुसार. त्यानंतर कलम एकशे एकोणतीस नुसार सर्वोच्च न्यायालय हे बघा अभिलेख न्यायालय आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे, एकशे एकोणतीस नुसार सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय आहे. एकशे चोवीस नुसार न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर बघा सुप्रीम कोर्टाला कायदा बनवण्याचे अधिकार घटनेच्या एक कलम एकशे चौरे, अ, कलम एकशे एक्केचाळीस नुसार दिलेले आहेत. कायदा बनवण्याचे अधिकार कलम एकशे एक्केचाळीस नुसार दिले आहेत. त्यानंतर तीन महत्त्वाचे पॉईंट बघा ते या व्हिडिओमध्ये.
टाईप करायचे राहिले आहेत तरी आपण तोंडी घेऊया. तर बघा, भारतातील संविधानातील कलम दोनशे चौदा ते दोनशे एकतीस, दोनशे चौदा ते दोनशे एकतीस भारतातील उच्च न्यायालयाच्या तरतुदींशी संबंधित आहेत. उच्च न्यायालयातील तरतुदी तरतुदींशी बघा संबंधित कलम कोणते? तर बघा दोनशे चौदा ते दोनशे एकतीस. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचे कलम दोनशे सतरा, कलम दोनशे सतरा हे बघा भारतातील उच्च न्यायालयाच्या नियुक्तीशी संबंधित आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे कलम एकशे एक्केचाळीसनुसार सर्व भारतीय न्यायालये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णय व आदेश प्राधान्याने बांधील आहेत. आता आपण पाहूया भारतातील जे काही पंचवीस उच्च न्यायालय आहेत ते कोठे आणि त्यांची स्थापना आणि सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत, तर त्यामध्ये आपण सविस्तर व्हिडिओ पाहूया. तर बघा, पहिला आहे महत्त्वाचा आहे बघा उत्तराखंड, कारण उत्तराखंडबाबत सध्या खूप चालू घडामोडी सुरू आहेत, तर यामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा, उत्तराखंड उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर बघा रितू बहारी ह्या पहिल्या महिला आहेत बघा उत्तराखंडच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य दे मुख्य न्यायाधीश बनणाऱ्या. तर रितू बहारी हे बघा सध्या त्या राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. या उत्तराखंड उच्च न्यायालयाची स्थापना केव्हा करण्यात आली होती? तर बघा दोन हजार साली स्थापना करण्यात आली होती. स्थान कोणत्या ठिकाणी आहे? तर नैनिताल. आणि अधिकार क्षेत्र काय आहे? तर बघा उत्तराखंड. दुसरा पॉईंट आहे मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र कुमार उपाध्याय. स्थापना झाली होती बघा अठराशे बासष्ट साली. खंडपीठ आहेत नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पणजी. अधिकार क्षेत्र आहे बघा महाराष्ट्र, गोवा, दीव दमन आणि दादरा नगर हवेली एवढे त्याचे अधिकार क्षेत्र आहेत. स्थापना अठराशे बासष्ट, खंडपीठ नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि गोव्यातील पणजी. अधिकार क्षेत्र महाराष्ट्र, गोवा, दीव दमन आणि दादरा नगर हवेली. यामध्ये हा प्रश्न भरपूर वेळा विचारला जातो बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पणजी. तिसरा पॉईंट आहे बघा कोलकाता उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर बघा योग्य आपलं उत्तर आहे बघा टी एस शिवगणन, टी व टी एस शिवगणनम हे बघा सध्या मुख्य न्यायाधीश आहेत कोलकाता उच्च न्यायालयाचे. स्थापना झाली होती अठराशे बासष्ट साली. खंडपीठ आहेत पोर्ट ब्लेअर, जलपाईगुडी. पोर्ट ब्लेअर, जलपाईगुडी हे खंडपीठ आहेत. अधिकार क्षेत्र आहे बघा पश्चिम बंगाल, अंदमान आणि निकोबार बेट. चौथे आहे राजस्थान उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे बघा एम एम श्रीवास्तव. स्थापना झाली होती बघा एकोणीसशे एकोणपन्नास साली. खंडपीठ आहे जयपूर. अधिकार क्षेत्र आहे बघा राजस्थान. पाचवा आहे अलाहाबाद उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत?
अरुण भन्साली हे अलाहाबाद उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. याचे नामकरण झाले बघा अलाहाबादचे प्रयागराज करण्यात आले आहे. तर अरुण भन्साली हे अलाहाबाद उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. स्थापना केव्हा करण्यात आली होती? तर अठराशे सहासष्ट साली याची स्थापना करण्यात आली होती. खंडपीठ आहे लखनौ, अधिकार क्षेत्र आहे उत्तर प्रदेश. सहावा आहे आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? धीरजसिंह ठाकूर हे आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. स्थापना झाली होती दोन हजार एकोणीस साली. स्थान आहे अमरावती आणि अधिकार क्षेत्र आहे आंध्र प्रदेश. हेच बघा पंचवीसावे पंचवीसावे उच्च न्यायालय आहे. सहावा आहे छत्तीसगड उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे रमेश सिन्हा हे छत्तीसगड उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. स्थापना झाली होती दोन हजार साली. स्थान आहे बिलासपूर, अधिकार क्षेत्र आहे छत्तीसगड. सातवा आठवा आहे त्रिपुरा उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे अपरेश कुमार सिंह. स्थापना झाली होती दोन हजार तेरा साली. स्थान आहे आगरताळा, अधिकार क्षेत्र आहे बघा त्रिपुरा. आठवा नववा आहे गुजरात उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे सुनीता अग्रवाल. स्थापना झाली होती एकोणीसशे साठ साली. स्थान आहे अहमदाबाद, अधिक अधिकार क्षेत्र आहे गुजरात. पुढचे उच्च न्यायालय आहे गुवाहाटी. तर गुवाहाटी उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? विजय बिश्नोई. स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. खंडपीठ आहेत एजॉल इटानगर कोहिमा. एजॉल इटानगर कोहिमा हे खंडपीठ आहेत. अधिकार क्षेत्र आहे अरुणाचल प्रदेश, आसाम, मिझोरम, नागालँड चार राज्य या गुवाहाटी उच्च न्यायालयाचे सध्याचे अधिकार क्षेत्र आहे. पुढचा आहे ओडिसा उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे चक्रधारी शरण सिंह. स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. स्थान आहे कटक, अधिकार क्षेत्र आहे ओडिसा. पुढचा आहे मेघालय उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? एस वैद्यनाथन. स्थापना झाली होती दोन हजार तेरा साली. खंडपीठ आहे शिलाँग, अधिकार क्षेत्र आहे मेघालय. पुढचा आहे पटना उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे के विनोद चंद्रन. स्थापना झाली होती एकोणीसशे सोळा साली. स्थान आहे पटना आणि अधिकार क्षेत्र आहे बिहार. पुढचा आहे पंजाब आणि हरिना हरियाणा उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? गुरमीत सिंह संधावलिया. गुरमीत सिंह संधावलिया हे पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. स्थापना झाली होती एकोणीसशे सहासष्ट साली. स्थान आहे चंदीगड आणि अधिकार क्षेत्र आहे पंजाब, हरियाणा, चंदीगड.
पुढचा आहे, तेलंगणा उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे आलोक आराधे. आलोक आराधे हे तेलंगणा उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. स्थापना झाली होती दोन हजार एकोणीस साली. स्थान आहे हैदराबाद आणि अधिकार क्षेत्र आहे तेलंगणा. पुढचं आहे, केरळ उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे आशिष जितेंद्र देसाई. स्थापना झाली होती एकोणीसशे छप्पन्न साली. स्थान आहे कोची. अधिकार क्षेत्र आहे केरळ लक्षद्वीप. पुढचं आहे, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे रवी विजयकुमार मलिमत. रवी विजयकुमार मलिमत हे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. स्थान आपलं स्थापना एकोणीसशे छप्पन्न साली झाली होती. स्थान आहे जबलपूर. अधिकार क्षेत्र आहे मध्य प्रदेश. पुढचं आहे, कर्नाटक उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे निलय अंजारिया. स्थापना झाली होती अठराशे चौऱ्याऐंशी. स्थान आहे बंगळुरू. अधिकार क्षेत्र आहे कर्नाटक. पुढचं आहे, झारखंड उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे श्री चंद्रशेखर. स्थापना झाली होती दोन हजार साली. स्थान आहे रांची. अधिकार क्षेत्र आहे झारखंड. पुढचं आहे, सिक्कीम उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे विश्वनाथ सोमधर. स्थापना झाली होती एकोणीसशे पंच्याहत्तर. स्थान आहे गंगटोक. अधिकार क्षेत्र आहे सिक्कीम. पुढचं आहे, मणिपूर उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे सिद्धार्थ मृदुल. स्थापना झाली होती दोन हजार तेरा साली. स्थान आहे इम्फाळ. अधिकार क्षेत्र आहे मणिपूर. पुढचं आहे एकविसावं, आपलं बावीसावं आहे, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? योग्य उत्तर आहे एम एस रामचंद्र राव. स्थापना झाली होती एकोणीसशे एकाहत्तर. खंडपीठ आहे शिमला. अधिकार क्षेत्र आहे हिमाचल प्रदेश. पुढचं आहे, मद्रास उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? योग्य उत्तर आहे संजय व्ही गंगापूरवाला. स्थापना झाली होती अठराशे बासष्ट साली. स्थान आहे चेन्नई. अधिकार क्षेत्र आहे तमिळनाडू पुदुचेरी. पुढचं आहे, जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे एन कोटेश्वर सिंह. स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठावीस साली. स्थान आहे श्रीनगर. अधिकार क्षेत्र आहे जम्मू आणि काश्मीर आणि लडाख.
पंचवीसावा आहे शेवटचा, दिल्ली उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे मनमोहन. मनमोहन हे दिल्ली उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. स्थापना झाली होती एकोणीसशे सहासष्ट साली. स्थान आहे नवी दिल्ली. अधिकार क्षेत्र आहे दिल्ली. तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा महत्त्वाचे जे काही राज्य आहेत त्या राज्यातील उच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश तसेच भारताचे सर्वोच्च न्यायालय आणि त्याचे मुख्य न्यायाधीश याबाबत आपण भरपूर विस्तारबद्दल माहिती पाहिली आहे. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. यातून तुम्हाला बघा भरपूर माहिती मिळाली आहे.